आणि म्हणून विकासाला महत्व देणारा आपला पक्ष आहे, दिलेला शब्द पाळणारा आपला पक्ष आहे. बाळासाहेब असते आज तुम्हाला शाबासकी दिली असती, वा पट्ट्यानो, माझ्या धनुष्यबाणाला घराघरात पोचवला. काही लोकांनी माझा धनुष्यबाण घाण टाकला होता, तो तुम्ही तिथून सोडवला आणि या महाराष्ट्रामध्ये धनुष्यबाण पोचवण्याचं काम केलं. बाळासाहेबांनी शाबासकी दिली असती. परंतु जे वारसा सांगतात त्यांनी काय केलं बघा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, ऐतिहासिक विजय आपण मिळवलेला आहे. बाळासाहेबांचे विचारचे वारसदार आपण आहोत. खरी Shiv Sena आपल्याकडे आहे, धनुष्यबाण आपल्याकडे आहे. आणि म्हणून लोक रोज लोंढेच्या लोंढे या ठिकाणी लोक लोक येत आहेत किती. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा ही लाडकी बहीण योजना सुरू केली. मला अभिमान आहे, मला आनंद आहे. ही लाडकी बहीण योजना कुणी माई का लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेलं बघायचंय, लखपती झालेलं. आणि म्हणून या लाडकी बहीण योजना कुणी आलं तरी सुद्धा कधी बंद होणार नाही. शब्द मी आपल्याला द्यायला आलोय. मला एक ओळख मिळाली आहे. पद येतात जातात, वर खाली होतात, पण या Eknath Shinde ला या महाराष्ट्रातल्या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मिळाली. ही सगळ्यात मोठी मानाची ओळख आहे. मला आनंद आहे. आणि म्हणून या लाडक्या बहीण भावांसाठी जेवढं काय करता येईल ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जे शब्द मी देतो तो शब्द पाळतो. एक मैं एक तो कमिट बाळासाहेब सांगायचे, हे शब्द देताना एकदा नाही 10 वेळा 100 वेळा विचार करा, पण शब्द दिला की माघार नाही. हा बाळासाहेबांचा चेला आहे, हा आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. मी तर एक तर शब्द, मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
आणि म्हणून बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष आहे. आपलं सरकार Shiv Sena महायुती या ठिकाणी बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष साजरा करणार आहे. समाजाभिमुख, लोकाभिमुख, कल्याणकारी योजना राबवून बाळासाहेबांची जन्मशताब्दी आपण साजरी करणार. ही बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने त्यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून त्यांच्यामुळे आपण आज या महाराष्ट्रामध्ये ही समाजसेवा करतोय. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना केली, ST मध्ये 50% सवलत दिली, मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं, युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. त्याच्यामध्ये आता काही अडचणी आल्यात, त्या देखील दूर आम्ही करणार, त्या देखील दूर करणार. माझ्या युवकांच्या हाताला रोजगार आम्ही देणार. शेतकरी सन्मान योजना केली, अनेक योजना केल्या. मी एवढंच सांगतो की एकच सांगतो की मी किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसा कमवला, किती मालमत्ता कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून हा तुमचा Eknath Shinde आज मुख्यमंत्री होता, सीएम होता, तेव्हा देखील मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो. आता डीसीएम आहे, आता मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, त्याच्यासाठीच जगायचं आहे, त्याच्यासाठीच आपल्याला करायचं आहे. हा सर्वसामान्य माणसाला चांगले दिवस आणायचे आहे. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, मी एक गरीब घरातला शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनात सोन्यासारखे दिवस आत मला आणायचे आहे, सोन्यासारखे दिवस आणायचे. हाच आमचा अजेंडा आहे. विकासाचा अजेंडा घेऊन आपण ही निवडणूक लढवतोय. आज आपल्याला विकास करायचा आहे आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण काय करू शकतो हे 2022 रोजी आपण पाहिलंय. मी डॉक्टर नाही पण ऑपरेशन बरोबर करतो, करेक्ट कार्यक्रम बरोबर करतो, आणि Shiv Sena वाचवण्याचं काम आपण केलंय. Shiv Sena वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम आपण केलंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या सोयी सुविधा पाहिजेत, रस्ते पाहिजेत, आता मला इथं आज भुयारी गटार योजना या ठिकाणी निधी पाहिजे, त्याला जो निधी दिला आहे आणखी निधी मिळेल. 100 कोटीची मागणी केलेली आहे. शासनाने दिलेल्या जागेवर अद्ययावत इमारतीसाठी आपल्याला 100 कोटी पाहिजे. शासकीय जागेवर प्रधानमंत्री आवास योजनासाठी ताब्यात असलेली जागा लाभार्थ्यांना कायम मालकी हक्क देऊन निवारा देण्यासाठी मागणी केलेली आहे. मोरणा व विद्रुपा नदीवर पूर संरक्षण भिंत बांधून लोकांची अडचण दूर करण्याची मागणी केलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे उद्यान आपल्याला पाहिजे, ते देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिलं जाईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर मैदान सुशोभित करण्याचं काम देखील आपल्याला करायचं आहे. अकोल्याचं सरदे राजराजेश्वर व समर्थ स्वामी मंदिरसाठी विशेष आराखडा मंजूर करायचा आहे. आणि या ठिकाणी नाट्यगृह जे 10 वर्षापासून बंद पाडले ते लोकांना सेवेमध्ये लोकार्पण करायचं आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी पाहिजे, तयार झालंय पण पदभरती झाली नाही, ती देखील पदभरती हा तुमचा Eknath Shinde केल्याशिवाय राहणार नाही आणि हॉस्पिटल चालू झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या नवीन क्षेत्र वाढीव क्षेत्र झालेलं आहे, 128 किलोमीटर झालंय, 28 किलोमीटरचं 128 झालंय आणि आता त्याचा क्षेत्र वाढलेलं आहे. आणि या वाढीव क्षेत्रासाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही. त्याचा एक आराखडा बनवा, चांगला आराखडा बनवून तयार करा आणि त्याला देखील निधी आपला दिला जाईल. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्याला एवढं याचबरोबर अविनाश मोरे, संगीताताई शुक्ला, राजकुमार यादव, रमेश गायकवाड, शशिकांत चोपडे यांनी Shiv Sena उमेदवारासाठी माघार घेऊन पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. पक्ष त्यांची भविष्यामध्ये दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून राजेश मिश्रा यांना देखील उमेदवारी मिळाली, जिंकणार. आणि म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढं सांगतो, अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या बहिणींच्या हातात आहे. अकोल्याचं भविष्य तुमच्या हातात आहे. अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या भावांच्या हातात आहे, ज्येष्ठांच्या हातात आहे. 15 तारखेला तुम्ही बरोबर विचारपूर्वक निर्णय घ्या आणि या अकोल्याचा फैसला तुम्हाला करायचा आहे, विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचा विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य बघायचं आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करायचं आहे. करणार ना? सगळे आपले लोक निवडून येणार. मला हात वर करून सांगा, सगळ्यांनी शब्द द्या की एवढे सगळी ताकद एकत्र आली तर विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही, ते आपल्याला करून दाखवायचं आहे. आणि म्हणून आज निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा निर्धार करा, अकोल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, अकोल्यावर विकासाचा भगवा फडकवण्याचा आणि संकल्प करा. या ठिकाणी 15 तारखेला विजयाचा गुलाल, 16 तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके फोडायचा आनंदोत्सव साजरा करण्याचा संकल्प करा. एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Gives Wings Charitable Foundation.